राजमाता जिजाऊ एक प्रेरणादायी व्यक्तिमत्व. आई म्हणजे प्रेम, आपुलकी, त्याग, सहनशीलता, प्रेरणा, जिद्द, संयम, सामर्थ्य यांचा संगम आहे. आणि या सर्व गुणांचे सर्वात मोठे उदाहरण म्हणजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना घडविणारा आदर्श राजमाता जिजाबाई शहाजी भोसले. त्यांना आपण जिजामाता, जिजाऊ, राजमाता, मासाहेब अशा विविध नावांनी संबोधतो. जिजामाता यांचा जन्म बारा जानेवारी इसवी सन पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव लखुजीराव जाधव व आईचे नाव म्हाळसाबाई होते. त्यांचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे व जिजाबाई यांना दोन मुले होती. थोरले पुत्र संभाजीराजे हे शहाजीराजांजवळच वाढले, तर शिवाजी महाराजांची संपूर्ण जबाबदारी ही जिजामातांवर होती. जिजामातांनी लहानपणी सिंदखेडमध्येच राजकारण व युद्धकला यात प्रभुत्व मिळवले होते. त्यांचा उपयोग त्यांनी शिवरायांना शिकवण देण्यासाठी केला. त्यांनी शिवरायांना लहानपणापासूनच शूरवीरांच्या गोष्टी सांगितल्या. त्यांना पराक्रम, ज्ञान, चातुर्य, संघटन याची शिकवण दिली. जिजाऊंच्या आज्ञेत शिवाजी महाराज आपल्या सवंगड्यासह युद्धकला शिकले. त्यांनी शिवाजी महाराजांना राजकारणाचे धडे देखील दिले. त्यांनी शिवरायांना लोककल्याणकारी राजा बनवले, कारण जिजाऊंनी हिंदवी स्वराज्याचे स्वप्न शिवरायांमध्येच बघितले होते. जिजाऊंच्या शिकवणीच्या आणि संस्काराच्या जोरावर शिवाजी महाराजांनी हजारो वर्षांची गुलामगिरी मोडून काढली आणि जिजाऊंचे स्वप्न साकार करून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली व सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी शिवरायांचा स्वराज्याचे छत्रपती म्हणून राज्याभिषेक झाला. राजमाता जिजाबाई यांचे संपूर्ण जीवन ध्येय, त्याग आणि बलिदानाने परिपूर्ण होते. भारताच्या धाडसी माता जिजाबाईंनी आपल्या जीवनात सर्व प्रकारच्या संकटांना ध्येयाने तोंड दिले होते, परंतु त्यांनी कधीही हार मानली नाही आणि आपले ध्येय साध्य करण्यासाठी नेहमीच पुढे जात राहिल्या. अशा या महान राजमाता जिजाऊंचे हिंदवी स्वराज्याची स्थापना झाल्यावर बारा वर्षांनी म्हणजेच सतरा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी वयाच्या शहात्तरव्या वर्षी वृद्धापकाळाने निधन झाले. अशा या राजमातेला माझा कोटी कोटी प्रणाम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका व चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.